नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. कृषी मंत्र्यांच्या तालुक्यात शेतकऱ्यांची तारांबळ, विक्रीसाठी आणलेला माल पडून राहिला बाजारात. अजितदादांच्या सभेत शेतकऱ्यांची घोषणाबाजी, घोषणाबाजी करणाऱ्या 8 जणांवर गुन्हा दाखल. शेतकरी कर्जमाफीपेक्षा सरकारकडे शक्तीपीठ महामार्गासाठी पैसे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारचं दुर्लक्ष. मद्रास उच्च न्यायालयाची क्रिप्टोकरन्सीला मालमत्ता म्हणून मान्यता. महिलांना अश्लील चॅट करून ब्लॅकमेल करणाऱ्याला अटक, महिलेला धमकावल्याप्रकरणी खंडणीची कारवाई. कृषी मंत्र्यांच्या तालुक्यातच शेतकऱ्यांची तारांबळ, विक्रीसाठी आणलेला माल पडून राहिला बाजारात. इंदापुरातील भिगवण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारात आडतेदार व्यापाऱ्यांनी अचानक संप पुकारला आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. यामुळे दौंड, इंदापूर, बारामती, कर्जत, करमाळा या तालुक्यांमध्ये आलेल्या शेतकऱ्यांचा माल बाजारातच पडून राहिलाय. अतिवृष्टीमुळे आधीच अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना या संपामुळे आणखीन संकटाचा सामना करावा लागतोय. पावसाळ्यात शेतीमाल साठवण्यासाठी गोडाऊन किंवा झाकलेली जागा उपलब्ध नसल्याने माल खराब होण्याचा धोका निर्माण झालाय. भिगवण उपबाजार समितीत शेतीमाल साठवणूक, पावसापासून संरक्षण आणि शेतकऱ्यांसाठी आवश्यक सुविधा यांचा गंभीर अभाव असल्याने व्यापाऱ्यांनी हा संप पुकारल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे ही कृषी उत्पन्न बाजार समिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या मतदारसंघातच असल्याने या घटनेमुळे शेतकऱ्यांच्यात नाराजी व्यक्त होतीये.
नेमकं काय प्रकरण आहे हे संपूर्ण आज तुम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी एकत्र जमल्यात, काय नेमकं प्रकरण आहे काय?
मागच्या 8 दिवसापासून मकाची सुगी झालेली, आम्ही वाळवण घातलं आणि दीपावलीच्या सुट्ट्या लागल्यामुळे मार्केट बंद म्हणून सांगितलं. नंतर आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर उद्याचा रविवार चालू होणार आहे म्हणून आलो, तर इथं मार्केटमध्ये आलं तर निलावच बंद केला सगळा. कशासाठी बंद केला काय, ते म्हणले बाजारात कमी रेट झाले, मग तुम्ही जास्त माल देणार का, ह्या पद्धतीत तुम्हाला विकता येईल का? असं आमच्या मानाने जर असेल तर चालतं का? शासनाने याच्यावर निर्णय द्यायला पाहिजे ना काहीतरी. खरेदी विक्री संघाची काय माणसं असतात किंवा व्यापारी असतात, काही आडतदार असतात, त्यांनी आधी सुचवाय पाहिजे शेतकऱ्याला, या अशी अशी नुकसानी होते ती, या तुम्ही परत माल आणू नका. आणि तसं जर काय असेल तर आम्ही भिगवण मार्केटला परत मार्केटला माल कधीही घेऊन येणार नाही, अशी जर फसवणूक करीत असेल तर.
तुम्ही कुठून आलात बाबा, तुमचं नाव काय काय,
मी काळेवाडीतून आलेलो आहे. काळेवाडीतून माझं नाव शंकर तुळशीराम वाळके, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
काय सांगाल अजून काय नेमकं प्रकार काय घडला होता, काय काय तुमचं अधिकचं म्हणणं काय आता काय?
मागच्या 8 दिवसात आहे ना, मागच्या 8 दिवसात मार्केट बंद होतं दिवाळी सणामुळं. त्याच्यानंतर आज परत मार्केट चालू झालं, पण ही मार्केट त्यांनी जाणून बुजून बंद केलं. मार्केट जर बंद करायचं होतं तर त्यांनी ह्याच्या अगोदर पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती शेतकऱ्यांना की तुम्ही माल आणू नका, मार्केट बंद आहे का, आमच्या काहीतरी अडचणीचं व्यापाऱ्यांच्या. पण त्यांनी ती कुठलीही पूर्वकल्पना न देता डायरेक्ट ज्यावेळेस गाड्या मार्केटमध्ये आल्या त्यावेळेस त्यांनी माल खाली करू नका, आमची मीटिंग होते मग आम्ही निर्णय घेऊ, आणि निर्णय झाला की तुम्ही माल खाली करू नका, आम्ही माल निलाव करणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
म्हणजे हे तुम्हाला सगळं कोणी सांगितलं त्याने?
व्यापाऱ्यांनी खाली करू नका, आज काय निलाव होणार नाही, म्हणजे तुमचा माल माघारी जावा किंवा मग उद्या परवा घेऊन यावा असं सांगितलं.
साधारणतः तुम्ही ह्या आता जे संपूर्ण लाभधारक शेतकरी हे बाजारपेठेमध्ये आलाय, किती शेतकरी आहेत का साधारणतः?
आता शेतकरी थोडेच काही, ही सारं शेतकरीच आहे ती. प्रत्येकाचा माल घेऊन आहे. सारी लोकांनी आपापला माल आणला.
काय ह्या बाजारामध्ये तुम्ही धान्याच्या बाजारामध्ये कोणता कोणता माल आणला होता सध्या?
मका आणली, बाजरी, गहू, उडीद आहे, हरभरा आहे, सोयाबीन आहे, जी काय शेतीत पिकते ती सर्वांनी आपापला माल आणलेला आहे. बरं, आम्ही असं काय अचानक आलेलो नाही. फोन केला दिवाळी सुट्टी असल्यामुळे ते म्हणले सोमवार बारामती चालू आहे, रविवार भिगवण चालू आहे. पण आम्ही त्यांना एवढं विचारलं, आज जरी तुम्ही ह्यो राडा केला तरी आम्ही बारामतीला नेतो, इथून आम्ही सोखारचा आणि पुन्हा, पण तिथलं मार्केट गुरुवारी झालेलं मार्केट तिथं निघल का त्याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही.
याची गॅरंटी देऊ शकत नाही.
म्हणलं का असं, मग ते उद्याचं काय मार्केट होईल ती, पण असं कसं काय म्हणलं तुम्ही आज का बंद ठेवलं, नेमकं कारण काय आहे?
कालचं मार्केट 2020 झालंय म्हणले.
तर ते म्हणले मग आम्हाला कमिटी साथ द्याय नाही, म्हणजे काय ताडपत्र्या वगैरे काय पाऊस आला तर ती काही कमिटी जबाबदारी काय नाही. मग आता ते आमच्यावर लागता का, आम्ही बोललो ना त्यांना, पण ते अशीच उडवाउडवीची उत्तरं देतात.
काय नेमकं अधिकचं प्रकरण काय सांगाल काय, आणि तुमचं आता या संपूर्ण प्रशासनाला तुमचं नेमकं आता काय सांगणं काय आता काय?
नाही, अतिवृष्टीमुळे अगोदरच शेतकरी खूप प्रचंड अडचणीत आहे आणि शासनाने 31,000 कोटीचं पॅकेज दिलं म्हणतायत, परंतु आजपर्यंत कुठेतरी 8 का 9 हजार कोटी शेतकऱ्यांना वितरित झाले. म्हणजे दिवाळीपूर्वी दिवाळी होईल शेतकऱ्यांची चांगली अशा पद्धतीने शासनाने त्या ठिकाणी आदेश केले, परंतु KYC काही बंधन असतील त्याच्यामुळे लोकांना अगोदरच दिवाळी करायला पैसे उपलब्ध नाही झाले आणि याच्यातून कुठेतरी प्रतिकूल परिस्थितीत पाऊस पडत असताना सुद्धा लोकांनी आपली जो मळणीस येणारा जो माल आहे, मका असेल, उडीद असेल, हरभरा असेल, सर्व पिकं प्रतिकूल परिस्थितीत व्यवस्थित बाजार पेटीत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. अगदी ऐन दिवाळीत लोकांच्या शेतकऱ्यांना पाणी प्यायला नव्हतं, इतकं कष्ट केलं आणि माल आज बाजारात आणला. परंतु आज अचानक व्यापाऱ्यांनी मार्केट कमिटी सुविधा उपलब्ध करत नाही हे कारण सांगून अचानक निलाव बंद केले. हे वास्तविक पाहता व्यापाऱ्यांची आडमुठेपणाची भूमिका. अगोदरच त्यांनी 2 दिवसापूर्वी तसं निवेदन दिलं असतं मार्केट कमिटीला तर त्यातून काहीतरी मार्ग निघाला असता किंवा शेतकऱ्यांनी आज तो माल बाजारात आणला नसता. की आज या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि तात्काळ याच्यावर काहीतरी कार्यवाही केली पाहिजे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. अजितदादांच्या सभेत शेतकऱ्यांची घोषणाबाजी, घोषणाबाजी करणाऱ्या 8 जणांवर गुन्हा दाखल. Nanded जिल्ह्यातील उमरी येथे काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी घोषणाबाजी करणाऱ्यांवर उमरी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. कैलास सोनाजी सूर्यवंशीसह इतर 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. उपमुख्यमंत्री पवार यांचं भाषण सुरू असताना या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत गोंधळ घातला होता.
त्यामुळे काही वेळ अजित पवार यांना आपलं भाषण देखील थांबवावं लागलं होतं. शेतकरी कर्जमाफीपेक्षा सरकारकडे शक्तीपीठ महामार्गासाठी पैसे आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत न करता मंत्री फक्त पाहणी दौरे करतात. मदतीच्या घोषणा केल्या जातात पण प्रत्यक्ष मदत मिळतच नाही. आज कांद्याला भाव नाही, कोणतेही पीक फायद्यात नाही. शेतकरी कर्जमाफीकडे लक्ष देण्याऐवजी हे सरकार शक्तीपीठ महामार्गाकडे लक्ष देते असं म्हणत पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी राज्य सरकारवर घणाघात केलाय. त्या संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथे लाडूजी घुले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात बोलत होत्या. तेव्हा त्या काय बोलल्या पाहूयात.
बघूया काय कळेल.
अतिवृष्टीच्या मुद्द्यावर दिवाळी गोड करू असं सरकार म्हणालं, मात्र जी काही मदत सध्या जमा होते ती एकदम तुटपुंजी आहे. काय वाटतंय?
पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणत होतो हे पॅकेज फसवं आहे. हे पूर्ण आमची अपेक्षा होती की सरकारने सरसकट कर्जमाफी केलीच पाहिजे. तुम्ही बघत आहात, तुम्ही सभेत होता, महिलांचे आणि शेतकऱ्यांची काय भावना होती ही कांद्याच्या बाबतीत. त्यामुळे प्रचंड अडचणीत आलेला हा शेतकरी आहे, त्याला हे पूर्णपणे असंवेदनशील सरकार आहे.
मद्रास उच्च न्यायालयाची क्रिप्टोकरन्सीला मालमत्ता म्हणून मान्यता. भारतातील क्रिप्टोकरन्सीच्या संदर्भात जो गोंधळ सुरू होता त्याला मद्रास उच्च न्यायालयाने पूर्णविराम दिलाय. एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निकालात न्यायालयाने म्हटलंय की क्रिप्टोकरन्सी ही भारतीय कायद्यानुसार एका प्रकारची मालमत्ता आहे. या निर्णयामुळे आर्थिक जगतात मोठी उलथापालथ होणार असून क्रिप्टोमध्ये रस असणाऱ्यांसाठी ही प्रचंड आनंदाची बातमी आहे. महिलांना अश्लील चॅट करून ब्लॅकमेल करणाऱ्याला अटक. महिलेला धमकावल्याप्रकरणी खंडणीची कारवाई. महिलांना अश्लील चॅट करून ब्लॅकमेल करणाऱ्या कमलाकर बागलेला शिंदखेड तालुक्यातून अटक करण्यात आली आहे. आरोपीने अनेक महिलांना ब्लॅकमेल केल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय. पोलिसांनी तपासात पेन ड्राईव्ह हस्तगत केला असून त्यात अनेक महिलांचे फोटो आहेत. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. त्यावर श्रीकांत धवरे काय म्हणतात ते पाहूयात.
दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा आपण दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपी कमलाकर नाना बागले, राहणार देगाव, तालुका सिंदखेडा याला आपण अटक करण्यात आलेली आहे. या जी पीडित महिला आहे XYZ यांनी अशी तक्रार दिली होती की या आरोपीने त्यांचे व्हिडिओ चॅट करून काही फोटोज आणि व्हिडिओ आम्ही व्हायरल करू या अनुषंगाने त्यांना ब्लॅकमेल केले होते. त्यांच्याकडनं सुरुवातीला 3 लाख रुपये देखील आरोपीने बळकावले होते आणि अजून 5 लाखाची मागणी आरोपी करत होता. या अनुषंगाने सिनियर PI Dinesh Sonawane यांनी एक अतिशय चांगलं काम करून आरोपीला ताब्यात घेऊन हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलेलं आहे. तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्याकडचा जो मोबाईल आहे आरोपीकडचा आणि त्याच्याकडे जे स्टोरेज त्याने केलेलं आहे त्याच्यामध्ये काही अनेक महिलांचे देखील याप्रमाणे चॅटिंगचे फोटोज आणि व्हिडिओज पोलिसांकडे आहेत. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून असे आवाहन करण्यात येत आहे की अशा काही जर पीडित महिला असतील तर त्यांनी पोलिसांकडे फिर्याद दाखल करावी. त्यांचे नाव आणि त्यांची माहिती नक्कीच गोपनीय राखण्यात येईल. धन्यवाद.